गेल्या 7 दिवसापासून श्रमसंस्कार शिबिर दादासाहेब हावरे कला महाविद्यालयाचं अत्रोड या ठिकाणावरून मांजरकापडी मेळघाटच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये 23 ते 30 तारखेपर्यंत हे शिबिर राबवण्यात येत आहे. या शिबिराच्या माध्यमातून विविध उपक्रम त्या गावामध्ये आपण राबवत असतो. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे आज आपण घेतलेला आहे, तो म्हणजे पशुवैद्यक पशु तपासणी. त्यासाठी आपल्याकरिता डॉक्टर शरद बचे जे शासकीय अधिकारी आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर अंकुश डोंगरे, त्याच्यानंतर डॉक्टर वैभव महाजन, त्याच्यानंतर डॉक्टर टेहरे हे आपल्या या पशु शिबिराकरिता आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडेसे 2 मिनिटं चर्चा करूया, संवाद साधूया की नेमकं आपण गावामध्ये जाऊन कोण्या प्रकारे लसीकरण केलीत किंवा मग गावातल्या जनावरांसाठी किंवा त्यांच्या मालकांना काय आपण सांगितलं, त्याबद्दल आपण बोलूया. माननीय श्री डॉक्टर बचे सर जे शासकीय अधिकारी आहेत कापूस तळणीचे, मी त्यांना सर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता सध्या तो लंपी आजार गेलेला आहे, त्याच्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं सांगायचं आहे की तो कशा प्रकारचा होता आणि आज आपण ते लसीकरण केलेलं आहे, त्या लसीकरणाच्या मागे काय उद्देश होता, म्हणजे कशासाठी ते लसीकरण आपण आज दिलेलं आहे.
आज आपण तोंडखुरी पायखुरी या आजाराचं लसीकरण केलेलं आहे. तोंडखुरी पायखुरी हा आजार होऊ नये म्हणून आपण हे लसीकरण करतो. आपण हे लसीकरण वर्षातून दोनदा करतो, एक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आणि दुसरं फेब्रुवारी मार्चमध्ये. तर काय होते, हा आजार जर झाला तर जनावराचे तोंडाला जखमा होतात, पायाला जखमा होतात आणि जनावराचं खूप नुकसान होते. आणि व्हायरल डिसीज असल्यामुळे, विषाणूजन्य आजार असल्यामुळे हा रोग याच्यावर सिम्प्टमॅटिक ट्रीटमेंट आहे. याच्यावर विषाणूजन्य रोग असल्यामुळे याच्यावर एकदम ट्रीटमेंट नाही याच्यावर. त्याच्यामुळे लसीकरण केलं जर आपण तर हा रोग होणार नाही आणि हा रोग होणार नाही आणि जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांचं नुकसान होणार नाही. त्यासाठी आपण आज मांजर कापडी येथे तोंडखुरी पायखुरी या रोगाचं लसीकरण केलेलं आहे आणि इंग्लिशमध्ये या रोगाचं नाव आहे फूट अँड माउथ डिसीज.
डोंगरे सरांना विचारू शकतो की नेमकं आज आपण म्हशी, गाय, त्याच्यानंतर बकरी या प्रकारचे सर्व जनावर बघितलेत. त्याच्यानंतर काय वाटतं की या मांजर कापडी या आदिवासी भागामध्ये जनावरांची व्यवस्था कशी आहे किंवा त्यांचं खुरान पान त्यांचं कसं चालू आहे की त्यांनी विशेष अजून लक्ष द्यायला पाहिजे?
त्यांना सगळ्यात जास्त वॅक्सिनवर जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण की जे असे व्हायरल डिसीज वगैरे येतात ते पहाडी भागातूनच जास्तीत जास्त सुरुवात होते. कारण कसं जंताचं औषध किंवा वॅक्सिनेशन याच्यावर सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण जेणेकरून कसं आहे असा व्हायरस वगैरे येणार नाही. याच्या अगोदर जर वॅक्सिनेशन केलं तर हे जे आता लंपीसारखे जे आजार, मोठे मोठे आजार येऊन गेलेले आहेत ते येणार नाही किंवा कास्तकाराचं किंवा पशुपालकाचं याच्यात नुकसान होणार नाही. तर एवढंच सांगतो की जंताची औषध आणि वॅक्सिनेशनवर याच्यावर सगळ्यात जास्त भर दिला पाहिजे.
आपल्यासोबत टेहरे सर आहेत. टेहरे सर, काय वाटतं की आपण जर लसीकरणासोबतच त्यांना एक योग्य असं शिबिर घेता आलं किंवा भविष्यामध्ये त्यांना ते सांगितलं आपण की बाबा रे, तुमच्या जनावरांसाठी जनावर कसं हाताळायचे किंवा त्यांच्या आरोग्यासोबत कसं हाताळायचं, त्या संदर्भात काय सांगू शकाल गावकऱ्यांना?
गावकऱ्यांनी हा शिबिर आहे तर शिबिरामध्ये चांगला प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्यानंतर व्हॅक्सिनेशन वगैरे आहे, डिवॉर्मिंग आहे, यांना पण वेळोवेळी करून घेतलं पाहिजे. कारण की आपले जनावर राहतील तर पुढची पिढीला आपलं समजेल की हे जनावर आहे बा.
बरोबर.
काही जनावराचा कधी जनावर संपले तर आपल्याला काही पुढच्या पिढीला सांगता येणार नाही.
बरोबर.
आणि यांचं जंतनाशक वगैरे याच्यावर थोडं भर दिलं तर आपलं पशुपालन टिकून राहणार आहे.
बरोबर. धन्यवाद सर. सोबत आपल्या सोबत आहेत महाजन सर. महाजन सर, काय वाटते की या डोंगरी भागामध्ये म्हणजे एक मेळघाटाच्या आपण अंदर आलोत, मांजर कापडी या गावामध्ये आलोत, काय वाटते की तो आजार त्यांच्यावर असेल किंवा मग आता तो गोचीड जास्त प्रकार आपल्याला गावामध्ये दिसलेला आहे, त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल?
गोचिडाचं औषध दवाखान्यामधून आणि सर्वप्रथम कोठ्यामध्ये साफ स्वच्छता आणि जंतनाशक आणि गोचिडीचा फवारा करणं जरुरी आहे आणि डिवर्मिंग हे करणं जरुरी आहे. व्हॅक्सिनेशन आहे, आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं, व्हॅक्सिनेशन आणि गोचिड हे दोन्हीवर जर लक्ष दिलं तर जनावरांमध्ये जे व्हायरस आहे ते व्हायरस येणार नाही. आणि लसीकरण नाही केल्यामुळे जनावराला व्हायरल डिसीज होतो आणि त्याच्यामुळे दूध कमी होते आणि जनावरांचे दगावाचे चान्सेस जास्त राहतात आणि त्याच्यामुळे त्यांना व्हॅक्सिनेशन करणं जरुरी आहे.
धन्यवाद. सोबतच हे होते आपल्या आजच्या शिबिरासाठी आलेले जे डॉक्टर आहेत, त्याच्यामध्ये बच्चे सर आहेत, महाजन सर आहेत, डोंगरे सर आहेत, टेहरे सर आहेत. आता भेटूया आपण की हे शिबिर ज्या कॉलेजच्या माध्यमातून आलेले आहे त्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय SD Bondre sir. Sir, काय वाटतं की हे आपण शिबिर राबवण्याचं कारण काय असेल, याच्या मागं काय उद्देश काय होता शिबिर राबवण्यामागं?
आपलं जे महाविद्यालयाचं राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर असतं हे निवासी स्वरूपाचं 7 दिवसाचं असतं. माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी या दृष्टिकोनातून हे शिबिर दत्तक ग्रामामध्ये राबवलं जातं. साधारणतः विद्यार्थ्यांना ग्रामीण विभागामध्ये जे शेतकरी असेल, मोलमजुरी करणारे लोक असेल, यांचं जीवनमान कसं आहे याची कल्पना यावी या दृष्टिकोनातून हे शिबिर राबवलं जातं. साधारणतः सिनियर महाविद्यालयामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना या शेतीचा किंवा असणाऱ्या ग्रामीण विभागातील, आदिवासी विभागातील जीवनमानाचा अनुभव नसतो आणि म्हणून त्याची जाणीव होऊन भविष्यामध्ये जीवन जगत असताना एकदम आपण हवेमध्ये न वावरता कुठंतरी त्या लोकांची जाणीव ठेवून आपण जीवन जगायला पाहिजे, त्यांना देखील समजून घ्यायला पाहिजे, या उद्देशाने आपण हे शिबिर राबवत असतो.
आमचे मित्र या ठिकाणी वैभव महाजन सर आहेत, यांच्यासोबत विचार करून आम्ही या शिबिरामध्ये पशु तपासणी शिबिर आयोजित करण्याचा विचार केला होता आणि त्या दृष्टिकोनातून डॉक्टर बचे सर, वैद्यकीय विकास अधिकारी पथरोड, यांनी त्याला प्रतिसाद देऊन या ठिकाणी टेहरे सर, डोंगरे सर आणि त्यांची असणारी समस्त टीम या ठिकाणी उपस्थित झाली. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे शेतीपूरक व्यवसाय, पशु व्यवसाय या ठिकाणी केला जातो, तर तो एक चांगल्या पद्धतीने भरभराटीला यावा, लोकांना त्याचा उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून डॉक्टर बचे सरांच्या टीमने गावातील जवळजवळ 70 ते 75 गुरांचं तपासणी केली आणि त्यांना तोंडखुरी पायखुरी असणारी जी की लस आहे ती लस दिली. शक्यतोपर्यंत जे त्यांचं उत्पादनाचं साधन आहे, समजा जर कदाचित त्यांच्यामध्ये ते तोंडखुरी पायखुरी आलं तर दुधाचं प्रमाण कमी होईल, त्यांचा जो पूरक व्यवसाय आहे त्याच्यावर त्याचा आर्थिक परिणाम होऊ शकतो आणि म्हणून या माध्यमातून त्यांचं हित लक्षात घेऊन या ठिकाणी बचे सरांना आम्ही निमंत्रित केलेलं होतं. त्यांनी आमच्या या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलं. गावात पूर्ण सर्वेक्षण करण्यात आलं आणि उत्कृष्ट असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना पशुच्या संदर्भातलं आणि ग्रामस्थांना त्या रोगाच्या संदर्भात मार्गदर्शन केलं आणि एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून या ठिकाणी हे शिबिर त्यांनी संपन्न केलं. त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने संपूर्ण टीमचं मी आभार व्यक्त करतो आणि एवढंच सांगू शकतो की अशा पद्धतीचा असणारा जो काही या लोकांचं सहकार्य आहे, असंच जर लाभत राहिलं तर निश्चितच पुढच्या असणाऱ्या शिबिरामध्ये देखील एक चांगल्या पद्धतीने आयोजन आपल्याला करता येईल.
धन्यवाद सर. तर स्वर्गवासी दादासाहेब हावरे कला महाविद्यालयाच्या वतीनं हे 7 दिवसीय शिबिर इथं 23 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत आहे. विविध उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून गावामध्ये साजरे होत आहेत. त्या गावकरी त्यांचा लाभ उचलत आहेत. मग ते पशु वैद्यकीय तपासणी असो किंवा मग इलेक्शनच्या संदर्भात असो किंवा मग ते बेटी बचाव बेटी पढावच्या संदर्भात असो, अंधश्रद्धा असो, विविध उपक्रम या NSSच्या माध्यमातून मांजरकापडी या गावामध्ये विशेष या शिबिरातून ते साजरे करत आहेत. आपण हा जो व्हिडिओ बघत आहे तो एक Smile आयुष्यासाठी या चॅनलवर आहे. बाजूला बेल आयकॉन आहे, सबस्क्राईब चॅनल केलं नसेल सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्ही फार गोड आहात म्हणून तुमची काळजी घ्या. धन्यवाद.
NSS clap go.